फलटण महिला डॉक्टरीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी पोलीस psi गोपाळ बदने बडतर्फ. फलटण शहर पोलीस ठाणे या गुन्ह्यातील अटक आरोपी गोपाळ बाळासाहेब बदने पोलीस उपनिरीक्षक याने पोलीस दलाचे पूर्ण ज्ञान असताना बेफिकिरीने नैतिक अधःपतन व दुर्वर्तन, विकृतपणे पोलीस उपनिरीक्षक पदाचा व अधिकारांचा दुरुपयोग यासह समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणारी वर्तणूक केली. पोलीस उपनिरीक्षक पदास अशोभनीय ठरेल असे कृत्य करून कर्तव्य पालनात व दैनिक जीवनात संशयास्पद वर्तन केले. तसेच नमूद प्रकारे केलेले कृत्य हे अत्यंत घृणास्पद आणि निंदनीय आहे. त्यामुळे गोपाळ बाळासाहेब बदने यास शासकीय सेवेत यापुढे कर्तव्यार्थ ठेवणे सामाजिक व लोकहिताचे दृष्टिकोनातून उचित होणार नाही, म्हणून निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बाळासाहेब बदने, नेमणूक फलटण ग्रामीण पोलीस ठाणे सातारा याला माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी भारतीय राज्यघटना एकोणवीसशे पन्नास मधील अनुच्छेद तीनशे अकरा दोन ब अन्वये चार नोव्हेंबर रोजीपासून शासकीय सेवेतून बडतर्फ केलंय. फलटण येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.